हा बघा सर्व गवत तोच आहे. ही आपली इकडे पुढे नदी. सूर्य मावळत चाललेला आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदा मित्रांनो सनसेट पहा, संध्याकाळचं वातावरण एकदम भारी सनसेट असं. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे पुन्हा एकदा टोकऱ्या लावण्यासाठी. जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पण त्यावेळी आपल्याला काही सकाळी चिंबोऱ्या भेटल्या नव्हत्या. तर आता आपण पुन्हा एकदा चाललो आहे टोकऱ्या लावण्यासाठी. मित्रांनो पण आपल्याला जे मागे लावले होते त्याच्याच दुसरीकडे ठिकाणी लावायचे आहेत यावेळेस टोकऱ्या. तर बघूया आज आपल्याला चिंबोऱ्या भेटत आहेत का. आज म्हणजे उद्याला, आज टोकऱ्या लावणार आणि उद्या सकाळी त्या आपण काढणार. तर बघूया आपण जाऊन की आता तरी उद्याला आपल्याला चिंबोऱ्या मिळत आहेत का. तर त्याआधी आपण आज टोकरे आपण 3 टोकरे लावणार आहोत. तर बघूया आपल्याला कुठे एक्झॅक्ट लावायचे आहेत आणि कसे लावायचे आहेत ते तुम्हाला पुन्हा एकदा दाखवणार आहे मी. जर का तुम्ही मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमधून तुम्हाला पाहायला भेटेल की आपण आता ह्या टोकऱ्या कशा लावतोय. तर मित्रांनो पहा, हे आपलं पावसाळ्याचं दृश्य पहा, वातावरण कसं मस्त दिसतंय. हे पहा इकडे, ही आहे ती पाण्याची बोरिंग आहे मित्रांनो आमची. हे इकडे पावसाळी वातावरण बघा कसं हिरवंगार सर्वत्र झालंय. हे पूर्वी मित्रांनो आम्ही शेती करायचो, ही सर्व ही शेती असायची, पण आता सर्व कोण शेती करायला मागत नाही, त्याच्यामुळे शेती तशीच वशाट पडलेली आहे. हे पहा, व हे आमची वरची नदी, नदीचा व्ह्यू बघा. हे पहा तुम्हाला दिसत असेल. हे पहा दोन झोत तुम्हाला दाखवतो मी झूम करून. हे पहा तो कुत्रा तिकडे मस्ती करतोय. बाबा तिकडे पुढे गेले टोकरे घेऊन. हे आज घरातून एक टोकरे आणलेले एक्स्ट्रा, व दोन आपल्या इकडेच बाजूलाच आहेत, म्हणजे नदीवरच ठेवलेले आहेत दोन टोकऱ्या.
तर मित्रांनो, आता आज ज्या आपण टोकऱ्या लावणार आहोत त्या ज्या पहिल्या लावल्या होत्या त्याच्याच खालच्या भागात लावणार आहोत आपण. सॉरी, मोबाईल हलते मित्रांनो, त्याच्याच खाली आपण लावणार आहोत. तर बघूया आजच्या जागा कशी आपल्याला भेटते आणि कुठे आपण लावतोय आणि उद्याला आपल्याला किती चिंबोऱ्या मिळत आहेत ते सर्व तुम्हाला या आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. मित्रांनो, हे एक तुम्हाला दाखवतो बघा, हे आहेत ना मित्रांनो, ह्या कुड्याच्या शेंगा आहेत, पण त्या आता जून झाले आहेत. हे पाहू शकता बघा, इकडे खूप साऱ्या कुड्याच्या शेंगा आहेत. ह्या कुड्याच्या शेंगांची मित्रांनो भाजी बनते, शरीरासाठी खूप फायदेशीर असते ही भाजी. हे बघा, ह्या सर्व शेंगाच आहेत कुड्याच्या. हे बघा, इकडे पण तेच आहेत बघा. हे तुम्हाला वरती पण दिसत असतील सर्व शेंगा. हे कुड्याची झाडं आहेत आणि या कुड्याच्या शेंगांची चांगली भाजी होते. चांगलं त्यांचं पाणी काढून पूर्ण टाकलं ना, नाही काढलं तर ते थोडी कडवट लागतं, पण जर का चांगलं पाणी बॉईल करून पाणी काढून टाकलं तर मग एकदम भाजी भारी होते. पाहू शकता इकडे, हा इकडे आहे तो भोंडग्याचं झाड आहे. मित्रांनो, बाबा आता इकडे जे कोंबड्यांचे वेस्टेज आणलेलं आहे, म्हणजे आतडे किंवा डोके पाय, त्या त्या टोकरीमध्ये बांधत आहेत. अशा आपल्या तीन टोकऱ्या आहेत, ह्या दिसत असतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. त्या पिशवीमध्ये आपण कोंबड्यांचं वेस्टेज आणलेलं आहे. तिथे आता प्रत्येकाच्या तीन टोकऱ्यांमध्ये थोडं थोडं वेस्टेज बांधणार आहेत. हे बघा, तुम्हाला एक माहितीसाठी दाखवतो. बघा मित्रांनो, हा टोकरीचा मोचू आहे, पाहू शकता. ही आपली ही टोकरी आहे, ही अशा पद्धतीची टोकरी असते, ही पाहू शकता. एक साईड पूर्ण पॅक असते आणि एक साईडला हे ओपन ठेवलेलं असतं. हे बघा, ही अशी टोकरी आहे. तर हा मोचो आहे ना, तुम्हाला बोललो ना, हा तो इथे असं लावायचा आहे. हे या टोकरीच्या असं म्हणजे आतमध्ये घालायचं आहे. हे पाहू शकता इकडे असं असं लावून आतमध्ये कोंबड्यांचे वेस्टेज टाकायचे आतमध्ये आपल्याला ह्याच्या आत. त्याच्यानंतर हे जे बाहेरचे धाग दोरे आहेत ना, हे बांधून घ्यायचे साईडने. हे बघा इकडं हा, हे इकडे असं हे तीन साईडने बांधून घ्यायचे. त्याच्यानंतर ज्यावेळी खेकड्याचं जेव्हा हे आणि लावायचं ना, असे पाण्याच्या विरुद्ध दिशेने लावायचे असते. तर त्याच्यानंतर जे वेस्टेजचं असतं ते घाणचा वास तिकडे बाहेर येतं, मग ह्याच्यातून chimbori आत जाते. मग हे आत जाताना जाते, पुन्हा ज्यावेळी रिटर्न असते निघत असते तेव्हा तिला रिटर्न निघता येत नाही. अशा पद्धतीने आपल्याला chimbori भेटतात मित्रांनो. चला तर नाही ते नाही भेटत. आता हे वेस्टेज टाकून घेतात, ते तुम्हाला मी दाखवत नाही.
तर मित्रांनो आता आपण तिन्ही टोकऱ्यांमध्ये वेस्टेज टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण टोकऱ्या लावायला नेतोय. मित्रांनो मध्ये मध्ये मी खाली बघतोय, त्याचं कारण असं आहे की ही वाट आहे ना पूर्ण प्लेन सपाट नाही आहे, तर तिला मध्येच पायऱ्या आहेत, मध्येच खालीवर आहेत. त्याच्यामध्ये जर का आपण खाली बघितलं नाही ना मी, तर मी नक्की पडणार आहे. म्हणून मला असं मध्ये मध्ये खाली बघावं लागतंय, कारण व्हिडिओच्या सुरुवातीला जे मी दिलेलं आहे ना त्याच्यामध्ये सेम तसंच आहे, कारण त्या पूर्ण पायऱ्या आहेत उतरायला, त्याच्यामध्ये मधून मधून मला खाली बघावं लागतंय. आता हे थोडंसं सपाट आहे, त्याच्यामुळे मी कंटिन्यू कॅमेऱ्याकडे बघतोय. तर मित्रांनो आता आपल्याला आहे ना नदी क्रॉस करून नदीच्या पलीकडे जाऊन आपल्याला टोकऱ्या लावायचे आहेत. तर हे बघा, एक मला दाखवतो, ही नदी आहे आपली, ही नदी आहे. ह्या नदीच्या पलीकडे पुढे जायचं आपल्याला त्या साईडला, आणि तिकडे टोकऱ्या लावायचे आहेत. बाबांनी तिन्ही टोकऱ्या घेतलेल्या आहेत पुढे हातामध्ये. तर बघूया आता आपल्याला कुठे जागा भेटते ती. कुठे तिथे बोलताय?
हो ना ते चांगली वर आहे ते.
वंड आहे तिथे, खोल आहे, जास्त नाही तिथे. तिथं वरती या कडेला लावते आणि दोन कुठे लावायचे आहेत? ठीक आहे, ठेवा मग इथे दोन. मित्रांनो आपल्याला आहे ना एक टोकरी इथं जे समोर दिसते ना तिकडे वरती खैराचं झाड आहे, ते त्या खैराच्या झाडाच्या बुंदात लावायची एक टोकरी आणि दोन टोकऱ्या त्या दाखवतो तुम्हाला. या इकडे खाली घेऊन जायच्या आहेत त्या एकदम नदीच्या शेवटीला. तर पुन्हा आता तुम्हाला मी एकदा दाखवतो आपण टोकरी कशी लावतोय ती. हे बघा इकडे बाबा टोकरी घेत आहेत वरती लावण्यासाठी. मित्रांनो गावाला आहे ना कंटिन्यू पाऊस पडतोय, मधून मधून येऊन जाऊन येऊन जाऊन, त्याच्यामध्ये या नदीला पाणी असं खलूल पाणी आहे. तर चला मित्रांनो आता आपल्याला ही नदी क्रॉस करून घ्यायची आहे. मी कंटिन्यू मला कॅमेरा चालू करून नाही दाखवू शकत, नाही तर मीच पडेल खाली पाण्यामध्ये.
बाबा गेले, त्यांच्या पाठोपाठ मलाही जायचं आहे. जर का चुकून पाऊल कुठे टाकला तर पटकन मीच पडेल. चला येतो मी, नको काठी. चला सर, हे पहा बाबांनी चालू. आपण भर मध्येच पाण्यामध्ये आहोत. मित्रांनो, नदी क्रॉस करताना ना शक्यतो पाऊल उचलायचं नाही, पाय घासत घासत पुढे घ्यायचं, जेणेकरून पाय स्लिप नाही मारणार. आणि जर का तुम्ही पाऊल उचललात तर पाय आपला टेकत नाही लवकर आणि आपण पाय स्लिप होऊन पडण्याचे चान्सेस जास्त असतात. आता आम्ही पाय मित्रांनो पूर्ण पाय घासत घासत घेतोय कातल्याने पुढे, ग्रीप लवकर भेटते त्याची. हे इकडे पाणी बघा दिसायला थोडं कमी होतंय, पण पाणी फोर्स म्हणजे खूप आहे. तर मित्रांनो, आता आपण नदी क्रॉस करून आलेले आहे. ही पहा, ही नदी आपण क्रॉस करून आलो इकडे वरून इकडे. तर आता आपल्याला बघा इथे बाबा उभे राहिलेत ना, तिकडेच आपल्याला टोकरी लावायची आहे. तर बघूया आपल्याला काय या टोकरीतून ते काय भेटेल का. उद्याला ते बघायला भेटेल तुम्हाला, या व्हिडिओमध्ये नाही मित्रांनो, म्हणजे आत्ता नाही भेटणार बघायला, ते तुम्हाला उद्याला बघायला भेटेल याच व्हिडिओमध्ये. सॉरी, आता मित्रांनो आपण इकडे नदी क्रॉस करून आलेलो आहे. तर आता आपल्याला इथे एक टोकरी लावून घ्यायची आहे. तर पहिले त्याची आपण जागा शोधूया, कुठे जागा भेटते आपल्याला टोकरी लावण्यायोग्य, त्याच्यानंतर ती आपण टोकरी लावायची आहे तिथं. तो कुत्रा मित्रांनो नदीत ना पोहत आला इकडे. कुत्रा नदीच्या तिकडे होता, तो आता इथून पोहत इकडे आलाय. दुसरीकडे लावायला लागेल. तर मित्रांनो, आपण या टोकरीला ह्या जागा सिलेक्ट केलेली आहे टोकरी लावण्यासाठी, जेणेकरून हा जो पाण्याचा वेस्टेजचा जो वास आहे ना पाण्याचा, तो खाली असा या साईडला जाणार आणि जर जे आजूबाजूला जेवढे chimbore असेल त्या वासाने इथे येणार या टोकरीपर्यंत. म्हणून आपण ही जागा सिलेक्ट केलेली आहे.
बघा ही टोकरी अशी आपण लावून झाली, सेट केलेली आहे ते. आता वरून दगडी ठेवायचे आहेत, जेणेकरून पावसाचं पाणी आलं तर हे वाहून जाऊ नये म्हणून. आणि जर का मोठाच पाणी आलं तर मित्रांनो हे पण जात वाहून, असं काही नाही की राहतातच म्हणून. दगड ठेवायला थोडीशी बाबांना मदत करूया आपण. आणि एक दगड घेतलेली आपण, आपण दोन दगडी टाकलेली आहेत. एकदा मित्रांनो वरचा व्ह्यू पहा एकदा निसर्गाचा, कसं मस्त दिसतंय. बघा ही आपली टोकरी लावून झालेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपली पहिली टोकरी लावून झालेली आहे. आता ही टोकरी मित्रांनो आपण सकाळी नाही, आपली सॉरी रात्री नाही तर सकाळी येऊन काढायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला समजेल की या टोकरीमध्ये काय भेटलंय की नाही आपल्याला. चला तर मित्रांनो आता ही आपली जी पहिली टोकरी होती ना ती लावून झालेली आहे. बघा इथे तुम्हाला दाखवली इथे. त्याच्यानंतर आता आपल्याला दुसरी टोकरी लावायची आहे. तर बाबा गेले पुढे, तर आता आपण दुसरी टोकरी कुठे लावायची ती जागा पहिले सिलेक्ट करूया, त्याच्यानंतर ती टोकरी लावून घेऊया. ती टोकरी बहुतेक वरतीच लावतील, इथे कडेलाच लावतील इथे बहुतेक.
कुठे इथे लावतोय काय? तिथे लावताय? चालेल तर काय. बघा हे मित्रांनो इथे जागा सिलेक्ट केलेली आहे या टोकरीसाठी. तर आता आपण ही टोकरी इथे लावून घेऊया, कारण जागा बघावी लागते जेणेकरून पावसाचं पाणी आलं तरी टोकरी वाहू नये म्हणून अशा पद्धतीची जागा सिलेक्ट करावी लागते. तर आता बघा ह्या कडेला ह्या दगडीच्या आडकोशाला टोकरी लावून घ्यायची. बघा इथे टोकरी फेकली बाबाने आणि फिट बसली चांगली. मित्रांनो आपला कुत्रा जो वरती गेला त्याने माकडांना झाडावर चढवलेला आहे. माकडं खूप ओरडत आहेत. त्याच्यावर आता या टोकरीवर फक्त दगडी ठेवायचे आहेत वरून. अशी पण पूर्ण टोकरी लावून झालेली आहे आपली. बघा इथं मित्रांनो बाबांनी दगडी ठेवून घेतलेले आहेत. आपण ही दोन दगडी दिले आहेत त्यांना. झाली आपली टोकरी लावून ही पण दुसरे. बघा दिसत असेल तुम्हाला या दगडी ठेवलेले इथे. चला तर मित्रांनो आता थोड्या वेळात मी आपण तिसरी तुम्हाला टोकरी लावून दाखवतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या दोन टोकरी लावून झालेले आहेत. तर आता आपण तिसरी टोकरी लावायला जायचं आहे आपल्याला. चला तर तुम्हाला तेही दाखवतो कशी आपण टोकरी लावतो इथे. व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा, खूप इंटरेस्टिंग एवढे होणार आहे मित्रांनो आपला. हे पहा इकडं कसं मस्त एकदा लुक नदीचं. मित्रांनो तुम्हाला ही जी फुलं दाखवतोय ना, हे फुलं फक्त रात्रीची उमलतात हे नदीवर. हे पहा अशी अशी फुलं आहेत हे व्हाईट कलरची, दिसायला खूप भारी दिसतात. हे पाहू शकता तुम्ही इकडे. हे बघा इकडे ही फक्त फुलं रात्रीचीच उमलतात. हे बघा इकडे पण आहेत. संध्याकाळ झाली की फुलं उफलतात आणि थोडं थोडं ती कोमजतात पण लवकर. एकदा मित्रांनो सनसेट पहा, संध्याकाळचं वातावरण एकदम भारी सनसेट असं. चला तर मित्रांनो, आता आपण तिसरी टोकरी लावायला चाललोय, ती लावून घेऊया. हा कुत्रा बा आपल्या सोबतच येते, जिकडे आपण जातो तिकडे सोबतच फिरतोय. काठी घ्या. चला तर ही आपण टोकरी तिथे लावून तिथे कडेला. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, या टोकरीचं तोंड एकदम पाण्याच्या विरुद्ध दिशेला करायचं असतं. ज्यावेळी खेकडी येतात ती खालच्या साईडने टोका, अरे हो. तर मित्रांनो आता या तिसऱ्या टोकरीची बाबांनी जागा फायनल केलेली आहे व तिथे लावत आहेत टोकरी. ह्या डॉमध्ये जेवढे दिसते ना मित्रांनो, ह्याच्यामध्ये जिथपर्यंत वेस्टेजचा वास जाणार ना त्या चिंबोऱ्या निघून बरोबर त्या वासाच्या शोधात त्या टोकरीपर्यंत पोहोचतात आणि त्या मोचूमधून आत शिरून अटकून राहतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या तिन्ही टोकऱ्या लावून झालेल्या आहेत समजा, कारण ती बाबा तिकडे लावते, तिसरी म्हणजे फायनल झाली लावूनच समजा आपली. तर याच्यामध्ये खेकडा भेटलाय की नाही ते आपल्याला उद्याला सकाळी पाहायला मिळणार आहे, पण ते तुम्हाला यात हां, तर त्याच्यासाठी आम्हाला सकाळी उठून लवकर उठून येऊन ह्या टोकरी काढून बघायचे आपल्याला किती chimbore भेटलेत किती नाही त्या, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवणार. मागच्या वेळी जो मित्रांनो आपण ब्लॉग बनवला होता ना त्याच्यामध्ये आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या नव्हत्या, आपण टोकऱ्या लावून गेलो होतो, पण दोन टोकऱ्या लावल्या होत्या त्यावेळी, पण त्यात एकाही टोकरीमध्ये एकही खेकडा भेटला नाही आपल्याला. तर बघूया आज आपल्याला नशिबात काय आहे का. तर आज आपण तीन टोकऱ्या लावल्या, तर बघूया उद्याला आपल्याला किती खेकडे मिळतात ते.
मित्रांनो, एकदा संध्याकाळ झाली ना तर बघा हे झाडेही झोपतात. निसर्गामध्ये परंपरा आहे, पण त्या झाडांबरोबर पाळलेले आहे. एकदा संध्याकाळ झाली की झाडं बघा झोपून जातात पूर्ण. अजून तुम्हाला हा खैराचं झाड आहे. अजून तुम्हाला बघा दाखवतो मी वेगवेगळी झाडं जी आता झोपलेली आहेत. बघा हा आपला टाकल्याचं झाड आहे, जे टाकल्याची भाजी खातो ना ते, हे बघा पूर्ण पानं झोपलेले ते, हे बघा पाहू शकता. ती निसर्गाचा नियम एकदम तंतोतंत पाळतात. जे एकदा संध्याकाळ झाले का पूर्ण ते झोपून जातात. हे पहा ही पानं, आणि हीच मित्रांनो पानं आहेत ना दिवसा एकदम फुललेली असतात. अजून तुम्हाला दाखवतो बघा पुढे हा खैर तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा बघा हा खैर आहे, हे पूर्ण पानं झोपलेले आहेत. एक लाजलाजूचं मित्रांनो एक झाड आहे, पण तो आता दिसला तर तुम्हाला नक्की दाखवेन.